नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिव ही सत्य है, शिव ही अनंत है, शिव अनादि है, शिव भगवंत है. शिवाची एक अतिशय सुंदर अशी ही उपासना आहे जी तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. पण जेव्हा नितेश राणे याबद्दल एखादी पोस्ट टाकतात तेव्हा मात्र वादंग उठतो, तेव्हा मात्र वातावरण दूषित होतं. खरं तर जोपर्यंत नितेश राणे शांत असतात ना तोपर्यंत या राज्यातलं वातावरण शांत असतं. पण नितेश राणे जेव्हा बोलतात, एखादं हिंदुत्वाच्या विचारावरनं एखादं विधान करतात, तेव्हा मात्र वातावरण पेटतं. आणि पुन्हा एकदा वातावरण पेटायला सुरुवात झाली आहे असंच नितेश राणेंनी एक पोस्ट केली आहे. नेमकी त्यांनी पोस्ट काय केली आहे, वातावरण का तापलंय, नेमकं हे सगळं प्रकरण कुठून सुरू झालं आणि नेमकं काय चाललंय हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आता I love Mohammed असं एक पोस्टर हे उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमध्ये पहिल्यांदा झळकलं आणि तिकडनंच खरं तर या वातावरण तापायला सुरुवात झाली. मग ते आता कानपूरनंतर ते आता महाराष्ट्रापर्यंत येऊन धडकलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये या बॅनर्सचे, या पोस्टर्सचे काय म्हणतात, पेटाराच्या पेटारा आलेली आहेत, पेट्याच्या पेट्या आलेल्या आहेत आणि ती लावली जाणार आहेत अशी काहीतरी माहिती आहे. आणि ही माहिती मिळताच किंवा हे सगळं प्रकरण बघताच नितेश राणेंनी लगेचच त्याच्यावर आपली एक पोस्ट केली आहे की तुमचं I love Mohammed तर आमचं I love Mahadev. आणि यामुळे आता वातावरण चांगलंच पेटत चाललेलं आहे. आता या सगळ्याला निमित्त काय मिळालं किंवा निमित्त काय आहे? बरं, I love Mahadev असं म्हणून नितेश राणे थांबलेले नाहीत. मग त्यांनी खालती मी जे आत्ता म्हटलं तुम्हाला, शिव ही सत्य है, शिव अनंत है, शिव अनादि है, शिव भगवंत है असं त्यांनी म्हटलंय. आता या सगळ्याची सुरुवात का झाली, या सगळ्याची सुरुवात कुठून झाली? तर घटस्थापना आता नुकतीच झाली. आता सगळीकडे आपण बघतोय नवरात्र उत्सव सुरू आहे. आज हिरव्या कलर, हिरवा रंग आज आहे म्हणून मी सुद्धा शर्ट हिरव्या रंगाचाच घातलेला आहे. म्हणजे नवरात्र उत्सवाची सगळी धामधूम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि घटस्थापनेच्या दिवशी मुंबईतल्या मानखुर्द भागामध्ये एक घटना घडते. ही घटना दुर्दैवी आहे. म्हणजे देवी मातेची तिथनं मिरवणूक निघत असताना देवी मातेच्या मूर्तीला काही धक्का लागला, त्याची मूर्तीचं हात थोडासा निखळल्यासारखा झाला आणि त्यानंतर या भागातलं वातावरण जे आहे ते तापू लागलं, पेटलं, दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. याचं निमित्त काय होतं तर ती मिरवणूक ज्या छोट्याशा गल्लीतनं चालली होती, जिथे हा सगळा प्रकार घडला तिथे जवळच मशीदही होती आणि म्हणून या दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला. आणि मग नितेश राणेंनी तोंड उघडलं, नितेश राणेंनी अनेक विधानं केली. त्यातलं हे विधान म्हणजे की हे जे राज्य आहे हे हिंदूंचं राज्य आहे, हा देश जो आहे तो हिंदूंचा देश आहे. आज आम्हाला इथं जे मतदान केलेलं आहे, आज महायुती सरकार जे या राज्यामध्ये निवडून आलेलं आहे त्यांना मतदान केलंय ते हिंदूंनी मतदान केलेलं आहे. अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं आणि हे विधान एवढ्यावर ते थांबले नाहीत, तर ते पुढे म्हणालेत की मानखुर्दमध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. जर जाणीवपूर्वक कोणी जर का वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असेल, दोन गटांमध्ये जर का तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. आम्ही हिंदू आहोत आणि हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून त्यांनी ती पोस्ट केली की I love मोहम्मदला उत्तर दिलंय, I love Mahadev. काय कारण आहे? महादेव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, हृदयामध्ये आहे, रोज आपण त्यांचं स्मरण करतो, हे सगळ्यांना माहिती आहे. आता गरज आहे नवरात्र उत्सवाच्या या अशा पवित्र काळामध्ये अशा पद्धतीची पोस्ट करण्याची गरज ही नितेश राणेंना का भासली? बरं, ज्या पद्धतीचे बॅनर्स आलेले आहेत तुम्ही कारवाई करा, तुमचं सरकार आहे, तुम्ही मंत्री आहात, तुमच्याकडे सगळा पोलीस फोर्स आहे, हे कुठून आले, कोणी पाठवलेत, ते सगळे जप्त करा आणि त्यांचे शोध घ्या. पण तसं नाही करायचं. करायचं काय, तर आधी जी आग लागली आहे त्याच्यामध्ये जाऊन आपण तेल ओतायचं. हे तेल ओतण्याचं काम जे आहे ते नितेश राणेंनी केलं आणि म्हणून त्यांनी लिहिलं की I love Mahadev. ते पुढे असंही म्हणतात की या राज्यातलं जे सरकार आहे ते निवडून आणलंय ते हिंदू मतांमुळे निवडून आणलेलं आहे, मुस्लिमांनी मतदान नाही केलेलं, हिंदूंनी मतदान केलंय म्हणून महायुती सरकार निवडून आणलेलं आहे. आता हा पोटशूळ कुठला आहे माहिती का तुम्हाला? एक लक्षात घ्या, याची सगळ्याची बॅकग्राऊंड काय आहे. आता हे वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. एकदा भाजपने असं म्हटलं एक 8 दिवसापूर्वी की जर का तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर महापालिकेमध्ये सत्ता दिलीत तर या महापालिकेचा महापौर हा खान होईल. म्हणजे आता खान का बाण अशा पद्धतीचं वातावरण या मुंबईमध्ये पेटवायला सुरुवात झाली आहे.
म्हणजे हिंदू मुस्लिम हे वातावरण जाणीवपूर्वक पेटवायला सुरुवात झाली आहे आणि त्याचंच ही री ओढली गेली आहे किंवा त्याचाच हा पुढचा अंक म्हणजे नितेश राणेंचं हे वक्तव्य. नितेश राणे म्हणतात मुस्लिमांनी आमच्या महायुतीला मतं नाही दिलेली, मग ती मतं कुणाला दिली आहेत? नितेश राणेंच्या पोटात का दुखतंय? तर नितेश राणेंच्या पोटामध्ये यासाठी दुखतंय कारण लोकसभेला विधानसभेला मुस्लिमांनी एक गठ्ठा मतदान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला केलं. आज भाजपची सगळ्यात मोठी पोटदुखी ती आहे. या मुंबई महानगरपालिकेमध्ये या निवडणुका आता खरं तर सुप्रीम कोर्टाने जानेवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत घ्यायला सांगितलेल्या आहेत, पण त्या होतीलच का सांगता येत नाही. का होणार नाही तो मी व्हिडिओ दुसरा करणार आहे. या निवडणुका पुढेही ढकलल्या जाऊ शकतात. का ढकलल्या जाऊ शकतात, कशा ढकलल्या जाऊ शकतात, कुठलं कारण समोर आणलं जाऊ शकतं, हे सगळं मी सांगणार आहे. माझ्या पुढचा व्हिडिओ जो असणार आहे तो तुम्ही आवर्जून बघा. पण निवडणुकींच्या काळात भाजपला जर का पोटदुखी आहे तर ती आहे मुस्लिम लोक मतदान आपल्याला करत नाहीत आणि ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला करतायत, ही भीती आहे. आणि म्हणून मुंबईतलं हे वातावरण हिंदू मुस्लिम हे जाणीवपूर्वक तापवायचं, हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करायचं आणि मतं आपल्याकडे हिंदूंची कशी वळतील याची तजवीज करायची. आणि म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य, अशा पद्धतीची पोस्ट ही नितेश राणेंनी केलेली आहे. आणि नितेश राणे तुम्हाला माहिती आहे, आता मधल्या काळात त्यांना त्यांच्या वरिष्ठांनी गप्प राहायला सांगितलं म्हणून इतके दिवस नितेश राणे बोलले नाही, ते गप्प राहिले. पण ते गप्प राहिले त्यामुळे वातावरणही शांत राहिलं. पण यापूर्वीच्या काळात देखील आपण बघितलंय की नितेश राणेंनी त्यांच्या वक्तव्यांनी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी दंगेसुद्धा भडकलेले आपण बघितलेले आहेत. आणि त्यामुळेच अशा पद्धतीची विधानं करून, आणि नितेश राणे मंत्री आहेत, एक मंत्री म्हणून तरी नितेश राणेंनी याचं भान ठेवायला पाहिजे की आपल्या कोणत्या पोस्टमुळे, आपल्या कोणत्या वक्तव्यांमुळे या समाजातलं वातावरण गढूळ तर होणार नाही ना, दूषित तर होणार नाही ना, या दोन समाजामध्ये तेढ तर निर्माण होणार नाही ना, याची काळजी खरं तर घ्यायला पाहिजे होती. पण तसं होताना दिसत नाहीये, ते दिसणारही नाहीये. उलट यापेक्षा अधिकाधिक वातावरण कसं पेटेल याकडे ही मंडळी जी असतात ही जास्त लक्ष ठेवून असतात. त्यामुळे हे वातावरण का पेटलं हे मी तुम्हाला सांगितलं. मानखुर्दचं एक हे प्रकरण आणि त्यानंतर याची सुरुवात जी झाली ती उत्तर प्रदेशमधनं झाली आहे, ती आता महाराष्ट्रापर्यंत येते. निमित्तच हवं होतं आणि ते निमित्त नितेश राणेंना मिळालं. पण एवढंच आहे की महाराष्ट्र हा अत्यंत एक तर पुरोगामी विचारांचा सहिष्णू महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची विधानं करून कुणी जरी वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत असलं तरी अशा पद्धतीने वातावरण दूषित होणार नाही. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. मला असं वाटतं की या एका वाक्यामध्ये बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत. तेव्हा तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.